मित्र हो, 65 वर्षावरील निराधार वृद्धांसाठी सामाजिक न्याय विभागामार्फत श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना राबवली जाते. या योजनेमध्ये 65 वर्षावरील सर्व निराधार वृद्ध हे पात्र ठरू शकतात. यासाठी आवश्यक कागदपत्रे म्हणजे विहित नमुन्यातील अर्ज, वयाचा दाखला, किमान 65 वर्षे, किमान 15 वर्षापासून maharashtra राज्याचा रहिवासी आणि उत्पन्नाचा दाखला. यामध्ये कमाल वार्षिक उत्पन्न मर्यादा ही 21,000 रुपये दिलेली असून BPL नसलेला उत्पन्नाचा दाखला असावा. आधार कार्ड, रेशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, बँक पासबुक झेरॉक्स, रहिवासी दाखला आणि अर्जदाराचा फोटो या गोष्टी यासाठी आवश्यक आहेत. जर अर्ज मंजूर झाला तर या योजनेमधून त्या वृद्धास दरमहा 1500 रुपये आर्थिक लाभ दिला जातो. यासाठी आपण तहसील कार्यालय किंवा सेतू केंद्रामध्ये जाऊन त्या ठिकाणी याबाबतचा व्यवस्थित असा अर्ज करू शकता. मित्र हो, व्हिडिओ जास्तीत जास्त गरजूंपर्यंत शेअर करा आणि इतरांनाही या श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती योजनेविषयी माहिती होऊ द्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत येतील. धन्यवाद.